खास उन्हाळी ऑफर, स्पेशल पैठणीसाठी ऑफर आहे. या ऑफरचा लाभ तुम्ही नक्की घ्या. ऑफर टाईम लिमिट एक मे ते पाच मे दोन हजार पंचवीस. ऑफर अशी आहे की शिवशाहीची राजहंस पैठणी, यावर तुम्हाला कॉटन पैठणी गिफ्ट मिळणार आहे. या पैठणीची प्राईस तीन हजार एकशे पन्नास आहे. यावर तुम्हाला मिळणार आहे तब्बल बाराशे रुपयाची कॉटन साडी अगदी मोफत. आजच आपली आवडती साडी बुक करा. राजहंस लोटस पैठणी, ब्रॉकेट पैठणी, याचे फॅब्रिक सॉफ्ट सिल्क आहे. याची जरी ही खूप सुंदर विविंगमध्ये दिलेली आहे. ऑल ओव्हर साडीला मीनाकारी विविंग दिलेली आहे. याचा पल्लू देखील खूप सुंदर आहे. याचे मीनाकारी वर्क ऑल ओव्हर पल्लूवर दिलेले आहे. याच्या पदराला सुंदर असे गोंडे दिलेले आहेत. याचा ब्लाऊज आपल्याला सॉफ्ट सिल्कमध्ये भेटेल. या साडीची प्राइस अगदी कमी आहे, फक्त तीन हजार एकशे पन्नास रुपये. तर या संधीचा लाभ नक्की घ्या. धन्यवाद.